सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड तालुक्यातील प्रमुख काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. भिवंडी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल मुरबाडमध्ये काँग्रेसमधील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांची सहविचार सभा सप्तपदी मंगल कार्यालय मडकेपाडा येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये अनेक ज्येष्ठ वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचार प्रक्रियेमध्ये काँग्रेसमधील प्रमुख कार्यकर्त्यांना विचारात न घेतल्याने तसेच निवडणुकीच्या कामांमध्ये सन्मानपूर्वक वागणूक न दिल्याने मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीचे माजी तालुकाध्यक्ष तथा ओबीसी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष कृष्णकांत तुपे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्वानुमते सन्मानपूर्वक वागणूक दिल्यास महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांची काम करू अथवा कोणत्याही प्रकारची प्रतिसाद न दिल्यास तटस्थ भूमिका ठेवून निवडणुकीत सक्रिय न होण्याची भूमिका स्पष्ट केली. तसेच या बैठकीमध्ये मुरबाड तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांबद्दल नाराजी व्यक्त केली जात असून त्याबद्दल ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दयानंद सोरघे यांच्याकडे काँग्रेस पदाधिकारी तक्रार करणार असून महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांना दोन दिवसांमध्ये आपली भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा कोणताही काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचार प्रक्रियेमध्ये सहभागी होणार नाही, अशी ठाम भूमिका घेण्यात आली. यावेळी या बैठकीसाठी कृष्णकांत तुपे, मुरबाड शहराध्यक्ष योगेश गुजर, ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रमोद मडके, उमेश चौधरी, सेवादल मुरबाड तालुका अध्यक्ष तानाजी घागस, रोहित झुंजारराव, देवराज पारधी, कांतीलाल गोडांबे, राकेश भुंडेरे, मदन तरे, संजय टोहके, रुपेश पावडे आदी असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचे यशस्वी नियोजन कृष्णकांत तुपे, प्रमोद मडके, रोहित झुंजारराव यांनी केले होते. aajcha maharashtra न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.